सतत पावसामुळे माखला ते खंडूखेडा रस्त्यावर पडले जागोजागी खड्डे. खड्ड्यांमुळे खेडेगावातील लोकांना दळणवळणासाठी होतोय त्रास. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यात अतिदुर्गम भागात येत असलेल्या माखला, बिच्छूखेडा, चुनखडी, नवलगाव, खडीमाल, माडी झडप, खंडूखेडा या गावांना आपले दैनंदिन कामकाज करण्यासाठी एकच मुख्य रस्ता असून सततच्या पावसामुळे या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर जागोजागी अति गंभीर स्वरूपाचे मोठमोठे खड्डे पडले असून नाल्यात पूल नसल्यामुळे पाणी रस्त्यावरून वाहत आहे. आजूबाजूची माती सुद्धा रस्त्यावर वाहून आली आहे. यामुळे या गावातील लोकांना रस्त्यावर प्रवास करताना खूप त्रास सहन करावा लागत आहे. अनेक लोकांचे प्रवास दरम्यान अपघात सुद्धा झाले आहे. दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी या रस्त्यावर आपले जीव धोक्यात घालून लोक प्रवास करीत आहेत. शेतकरी बांधव आपल्या शेतीसाठी कृषी साहित्य, बियाणे, खते, बँकेतील कामे, आठवडी बाजार, दवाखाना, शैक्षणिक कामे करण्यासाठी सुद्धा पालक या मार्गाचा वापर करीत असते. आपले जीव मुठीत घेऊन लोक या मार्गाचा वापर करीत आहे. गावातील नागरिकांचे बोलणे आहे की या रस्त्यावर कोणत्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे लक्ष नाही का? काही उंटावरून शेळी हकलण्याचे काम तर सुरू नाही ना? आमचा जीव गेल्यावर कोणी लक्ष देणार का? असे अनेक प्रश्न गावातील नागरिक करीत आहेत. संबंधित प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन रस्त्यावरील खड्डे दुरुस्त करावे अशी मागणी नागरिक करीत आहेत. RC 24 news करता राजू भास्करे, अमरावती.